कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकणकटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला ला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा त्यात दोन हजार चौदा नंतर जे केंद्रामध्ये स्तांतरण झालं भाजप नरेंद्र मोदी सरकार आलं त्याच्यानंतर एकोणीस आणि चोवीस लोकसभा गेल्या ज्या अकरा वर्षामध्ये जनतेचा अनुभव आहे प्रचंड महागाई वाढलेली आहे भ्रष्टाचार वाढलेला आहे बेरोजगारी वाढलेली आहे राहुल गांधी आमचे सन्मान्य नेते विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा संविधान बचाव रॅली काढली वोट चोरी मुद्दा असू दे जातीय जत जनगणना असे अनेक मुद्दे लावून धरलेले आहेत आणि सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांची भूमिका गेल्या एक ते दोन वर्षातली भूमिका बघितली तर ते चांगल्या पद्धतीने विरोधी पक्षनेता म्हणून देशाचा भावी पंतप्रधान म्हणून अशा पद्धतीने कामकाज करत आहेत सर्वसामान्य जनतेत जात आहेत प्रत्येक जाती प्रत्येक समाजामध्ये ते पोचत आहेत ज्या पद्धतीने आज त्यांचे काम, काम चालू आहे त्या कामामुळे आज देशामध्ये दे वातावरण बदलत चाललेलं आहे सर्वसामान्य जनता अल्पसंख्याक समाज दलित समाज जास्त करून मुस्लिम समाज हाही त्यांच्या कामामुळे आज काँग्रेसकडं हळूहळू वळू वळत चाललेलं आहे देशामध्ये सगळ्या ह्याच्यात काँग्रेस आता वाढत चाललेली आहे आपल्या देशामध्ये दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून स्थापन झाली त्याच्यानंतर राज्यात जी सत्तांतर झाली जी पक्ष गणित झाली दोन पक्ष त दोन पक्ष फोडण्यात आले शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष अशा पद्धतीने गेल्या या दोन तीन वर्षात आपण अनेक घडामोडी बघितल्या आज आता संपूर्ण आपल्या राज्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत गेले तीन साडेतीन वर्ष प्रशासन कारभार करीत आहेत ज्या पद्धतीने शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये प्रशासनाच्या कामामुळे दैनंदिन अवस्था आहे रस्ते असू दे शहरातील विकासकामं असू दे सर्व कामं आता खंबलेले आहेत नगरपालिका संदर्भात आठ गेल्या आठ तारखेला आमच्या पक्षाचे निरीक्षक महाराष्ट्र प्रदेशचे सचिव शशांकी बावस्कर चिपळूण तालुका दौऱ्यासाठी आले होते आम्ही चिपळूण तालुक्यात जिल्हा परिषद गटात दोन ठिकाणी बैठकाही घेतल्या शहराची बैठक घेतली आणि संपूर्ण शहराचा लेखाजोखा हा त्यांच्यासमोर आम्ही मानला दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेला महाविकास आघाडी असताना आम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलं ज्या उमेदवारासाठी आम्ही झटलो तो उमेदवार आमच्या पक्षाला सोडून भाजपमध्ये गेले अशा प्रकारे आता नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये आमच्या सर्वांची प्रामाणिकपणे इच्छा आहे की महाविकास आघाडी म्हणून लढावं निरीक्षकांनी चिपून शहराची परिस्थिती काय दोन हजार सोळामध्ये ज्या निवडणुका झाल्या तेव्हाची परिस्थिती काय या सर्वचा आढावा घेतला या आढावामध्ये आम्हाला असे लक्षात आलं त्यांच्या की गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्र लढला काँग्रेसचे पाच नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्षपदा असलेल्यांना चार हजार मतं मिळाली आज आमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग यांची नवीनच नियुक्ती झालेली आहे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला कशी बळकटी येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ हे स्वतः राज्यामध्ये अनेक ठिकाणी दौरे करत आहेत दुष्काळ भागात जनतेचे प्रश्न सर्वसामान्यांचे प्रश्न हे आपले मांडत आहेत आणि एक महाराष्ट्रात असे वातावरण निर्माण होत आहे आणि सर्वसामान्य जनतेला वाटत आहे की भविष्यात काँग्रेसचं सरकार देशात आणणं फार गरजेचं आहे सर्व जनता ही ह्या सर्व भ्रष्टाचार आणि जो काय देशामध्ये संविधानावर घाला घालण्याचा लोकशाहीवर घाला घालण्याचा जो प्रकार करत आहेत त्यामुळे जनतेला असं वाटत आहे की पुन्हा काँग्रेस जोमाने उभी करावी सर्वसामान्य जनता काँग्रेसकडे आ आकर्षित आहे पक्षाचे निरीक्षक आल्यानंतर त्यांनी सगळ्या सर्वप्रथम आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेतली बैठकीमध्ये चर्चा झाली की जर चिपून नगरपालिकेत आम्ही दोन हजार चोवीसला लोकसभेला खासदार जी विनायक राऊत यांना मतदान केलं विधानसभेला आम्ही राष्ट्रवादीला दिलं आमची ग्रामीण भागात ताकद कमी असल्यामुळे पंचायत समिती जिल्हा परिषद आम्हाला तिथं वर्चस्व कमी असल्यामुळे आमचे अध्यक्ष सभापती हे होऊ शकत नाहीत किंवा संधी कमी मिळेल पण न चिपळूण नगरपालिका आणि काही जिल्ह्यातील नगरपालिका या आपण आपल्याला त्यामध्ये नगराध्यक्षपद हे हवं आहे जर चिपळूणमध्ये महाविकास आघाडी करायची असेल तर काँग्रेसला नगराध्यक्षपद दिल्याशिवाय महाविकास आघाडी होऊ शकत नाही मुळातच चिपळूण शहरात आज काँग्रेसचं मतदान जवळजवळ पाच हजार मतदान काँग्रेस आहे त्याच्या खालोखाल इतर पक्ष आहेत राष्ट्रवादीचं विभाजन झालेलं आहे राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर मुळात सत्तर टक्के राष्ट्रवादी इथले स्थानिक आमदार शेखर निकम यांच्याकडे गेलेले आहे उरलेले दहा पंधरा टक्के राष्ट्रवादी हे प्रशांत यादव जे आता भाजपमध्ये गेले त्यांच्याकडे गेलेलं आहे शहरामध्ये एक नंबरला काँग्रेस पक्ष आहे देशातही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष एक मोठ्या एक नंबरला आहे महाविकास आघाडीत त्यामुळे इथं चिपळूणचं जे नगराध्यक्षपद आहे हे काँग्रेसला मिळावं अशी आमच्या बैठकीत चर्चा झाली शंभर टक्के निवडणूक चवबळावर जाणार जर महाविकास आघाडीत नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं नाही तर आमच्या जिल्हाध्यक्षांनी महाविकास आघाडीतील काही नेत्यांना बैठकीत त्यांना स्पष्ट आदेश सांगितलेला आहे की जर नगराध्यक्ष पद काँग्रेसला मिळालं तरच आघाडी होईल अन्यथा आघाडी होणार नाही महाविकास आघाडीची प्रमुख बैठक ना झाली पण चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू होती नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसमध्ये इच्छुक उमेदवार मी एकटाच आहे आणि मी एकच पक्षाकडे मागणी केलेली आहे तुम्ही प्रथम चुकीचं बोलताय कारण मध्ये ताकद सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस आहे आता मतदाराच्या आकडेवारीनुसार त्याच्यानंतर राष्ट्रवादी शेखर गट भाजप आणि नंतर उबाटा उद्धव बाळासाहेब गट हे मोठे गट आहे आणि त्यामध्ये सर्वात मोठा जो मतदार असलेला जो हे आहे तो काँग्रेस आहे भाई एक तुमच्या प्रश्नाकडे लक्ष करतोय की मागच्या इलेक्शनला ज्यावेळी नगराध्यक्षाची निवडणूक झाली तेव्हा रमेश कदम आणि सेपरेट लढल्यामुळे त्याचा फायदा भाजपला झाला तीच परिस्थिती आता तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडी झाली तर काँग्रेसला नगराध्यक्ष उमेदवारी पाहिजे नाही झाली तर तुम्ही स्वतंत्र लढणार असं म्हणताय बरोबर पण मुळातच निरीक्षकांच्या पुढ्यात जे म्हणणं मानलं त्यामध्ये आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद सगळ्यात शेवटच्या क्रमांकाला आहे त्यांचं संघटन नाही आहे जे संघटन आहे हे काँग्रेसकडं आहे आणि नंतर उबाटाकडं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे हे मतदान आमच्याकडे जास्त आहेत त्याच्यामुळे आम्हाला हे नगराध्यक्षपद मिळावं अशी तिथे ठाम निर्णय झालेला आहे आणि मुळात शहरामध्ये काय अफवा उठवल्या जात आहेत की वरिष्ठांनी फोन केला ह्यांनी फोन केला प्रदेश अध्यक्षांबरोबर माझं स्वतः वैयक्तिक बोलणं झालेलं आहे त्यांनी सर्व अधिकार जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्षाला दिलेले आहेत सर्व निर्णय हे तालुक्या अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष घेणार आहेत त्याच्यामुळे इथं काय ते प्रश्नच नाही का अफवा हे उठवणार माझ्या मागं गेल्या चार दिवसात पन पंचवीस एक लोकं येऊन गेली वरिष्ठातले त्यांचे मोठे मोठे नेते थोडा दबाव टाकण्याचा किंवा बा असं केल्यानंतर भाजपचं सरकार येईल असे वेगवेगळे वे अफवा आणि आग बॉम्ब चालू आहेत पण आम्हाला नगराध्यक्षपद जर काँग्रेसला मिळालं तरच आघाडी होईल नाहीतर आघाडी होणार नाही विकास आघाडी बैठक झाली होणार आहे कसं का काय भविष्यात चा चालू आहे आमची चाचपणी चालू आहे शहरामध्ये की आमचे नगरसेवक किती ठामपणे निवडून येऊ शकतात त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहे

काँग्रेसमध्ये मतदार हा इथल्या ठाम आहे कारण दोन हजार एकोणीसला आम्ही जेव्हा बांदिवडेकरांची निवडणूक लढवली त्यावेळेला सुद्धा शहरामध्ये चार हजार दोनशे पन्नास मतं मिळाली आमची माझी नगर नगर माझ्या वेळेला नगराध्यक्ष निवडणूक लढवली तेव्हा पण चार हजार मतं मिळाली आता आमचे जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग मॅडम आणि सर्व इतर कार्यकर्ते जोमाने काम करत आहेत आमच्याकडे पाच हजार मतदान आहेत शहरामध्ये यावर आम्ही थांबत आहोत आणि ते मतदान तेवढं काँग्रेसला मिळणार आहे नगरसेवकांची शहरामध्ये गोळकोट गोलकोट रोड पेटमाप बाजारपेठ वान्याळी मुरादपूर हा जो भाग आहे उक्ताड यामध्ये आम सर्वात जास्त टीम ही काँग्रेसकडं आहे तिथला मतदारही काँग्रेसकडं आहे आणि मुळातच तुम्ही विषय मगाशी रमेशभाई कदमनी काय मुलाखत का दिली मी इच्छुक आहे हे लोकशाही आहे संविधान आहे कोणी पदाला नगरसेवकाला उभं राहू शकतो मुळातच आम्ही यूट्यूबला आमच्या अनेक मित्रांनी सर्च केलं की महाराष्ट्रामध्ये मा कधी असा नगरसेवक आणि नगराध्यक्ष होऊन आमदार झाला काय आणि आमदार होऊन तो परत नगराध्यक्ष पदाला इच्छुक आहे का, का। तर आकडा शून्य येतोय कदाचित त्यांच्या मनात काय वेगळं असेल किंवा त्यांनी ज्या उदय सामंतबरोबर दोन बैठका झाल्या यामधलं काही गुपित काय आहे का, का। याच्यासाठी तो त्यांनी दावा केला असेल प्रत्यक्षात रमेश कदम हे आमचे वरिष्ठ नेते आहेत महाविकास आघाडीचे नेते आहेत नगरसेवक भुगवलं पदभूषवलं नगराध्यक्ष बचवलं आमदार बसवलं दोन वेळा आमदाराला पराभव झाला हे जाणता राजा ही शहराने दिली त्या त्यावेळेची पदवी आहे ही ते पदवी शेवटपर्यंत टिकवतील अशी माझी इच्छा आहे आणि ते नगराध्यक्षपदात उतरतील असं मला अजिबात वाटत नाही कारण मुळात ता संघटनेत ताकद नाही उमेदवारच नाही तुमच्याकडं कशा पद्धतीनं मतदान येणार याची तुमच्याकडे शाश्वती नाही नुसत्या आता हे बघा नगराध्यक्षाला प्रत्येक बिल्डिंगला चाढावं लागतं मत मागायला जायला लागतं किती बिल्डिंग जाणणार तुम्ही खालून किंवा फोन करून मतदान मिळत नाही सर्वसामान्य जनतेपर्यंत नगराध्यक्षाला पोचावं लागतं त्या पद्धतीनं मतदान घ्यावं लागेल तुम्ही घरात बसून फोन करून तर राजकारण काय राहिले माझ्या रमेशभाई कर्माला क्रॉस करताय तुम्ही महाविकास आघाडीमध्ये राहू सुद्धा रमेश कलमाला चांगलं होऊन गायन गात बोलताय दुसरी त्या रमेश कलमानी आमदार येऊन नगराध्यक्ष मी करताय अर्जी भाई तुम्ही महाविकास आघाडीमध्ये अजून आहात तुम्ही स्वतंत्रपणे नाही आहात तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात तरी पण तुम्ही रमेशभाई कदम आरोप करताय माझ्या आमदार वरती आरोप करताय मी आमदारावरती रमेशबाईंवरती आरोप केलेला नाही जी सत्यता आहे ही मी त्यांच्या समोर मांडलेली आहे की जनतेमध्ये आज हो मी सत्यता आहे आज चिपळूण शहरामध्ये फिरल्यानंतर सर्वसामान्य जनतेची आणि त्यांच्या वयाची माणसं चर्चा करत आहेत आज वय अठ्ठ्याहत्तर ऐंशी पर्यंत पोहोचत आलेले व्यक्ती आहे कुठं एवढे पाटणीवानी चढणार स्वतः दोन वेळा नगरसेवक होतो चिपळूणमधील सांस्कृतिक केंद्राचा विषय असू दे बाधार पुलाचा विषय असू दे रस्त्यासंदर्भात जे विषय असू दे जी विकास आहे ती कामं जनतेला आवश्यक आहेत ती कामं मी केलेली आहेत आणि नगरसेवक असताना मुळातच सगळं शहर काही नसतं आपल्याकडे एक वार्ड असो त्या प्रभागातसुद्धा कामं केलेली आहेत होऊ शकतं आम्ही त्यांच्याशी तो म्हटलं आम्ही त्यांना खासदारकी दिलेली आहे उमेदवार बरोबर आहे लोकसभेला लोक नाही शंभर टक्के ते लढू शकतात ते तिकीट मागू शकतात दावेदार आहेत आणि माझं पण असं म्हणणं आहे की नवीन जनतेची पण मागणी आहे शहरामध्ये की नवीन लोकांना संधी दिली पाहिजे या मतावर मी ठाम आहे बाळा कदम वगैरे हो जे कोण तरुण इच्छुक असतील पाच सहा त्या सर्वांना संधी दिली पाहिजे आणि त्यांनी मागणी पण केली पाहिजे या मतावर मी ठाम आहे कारण नवीन माणसाला ना असं नाही संधी हे बघा शेवटी जनता कोणाला देणार हे जनता ठरवणार कोण हा एक नाही ना तुम्ही ब नाही शेवटी कसं माहिती काय राजकारण आहे राजकीय कारकिर्दी एका नो नगरसेवक नगराध्यक्ष आमदारकी भुसवली आणि तो मा त्या व्यक्तीला खाली आज अठ्याहत्तरव्या वर्षी येऊन नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी लागत असेल तर ही जरा विचार करण्याची बाब आहे गेली चाळीस वर्षे सत्ता रमेशभाई कदम गटाकडे आहे चाळीस वर्षातली एक मी जरा ऐकून येणार साहेब चाळीस वर्षातली ब साडे बत्तीस वर्ष सत्ता रमेशभाई कदमांकडेच आहे एक वेळ बोर्टे मध्ये अडीच वर्ष बोलते मॅडम आणि सुरेखा खेराडे बत्तीस वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे असताना काही कामं त्यांच्यातून चांगली झाली काही कामं रखडलेली आहेत पण नवीन लोकांना संधी दिल्यानंतर शहराचा विकास होईल आणि कायला पायलट काया पायलट होऊ शकतो ही माझी भूमिका आहे हो